परिषद मजे बरोबर हंगा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आणि आदले मुख्यमंत्री बाबू उपमुख्यमंत्री सॉरी उपमुख्यमंत्री <laughs> बाबू कवळेकर आणि त्याचबरोबर पार्टीचे प्रवक्ते श्री गिरीराज पै वेर्कर हे हा आसात आम्हाला खबर असा की हा लोकसभेचे इलेक्शन झाले आणि भारतातल्या जनतेन मॅन्डेट दिल्या भारतीय जनता पार्टी आणि एनडीए ह्यांना निवडून हाडून सरकार बनोवात पण आमचे ऑपोजिशन जे काँग्रेस पळून इलेक्शनाचेच मुडान आसा असं दिसता म्हणजे इलेक्शनाच्या वेळार किती जाता एकमेकांचे आरोप करप हे करप हे चालूच असतं इट इज टेकन फॉर ग्रँटीड पण एकदा जनतेन तुमकां ऑपोजिशन बसपाक जेन्ना मॅन्डेट दिल्या त्यांना तुमची जबाबदारी समजूप काँग्रेसीत सांगचे ते दिसतात तरी पण पर्यंत अशीच बेजबाबदार विधानं जी म्हणजे इलेक्शनाच्या वेळा जातात एकमेकांचे आरोप अशा प्रकारचे हे प्रमुख काय नेते पळात ते तातुनच हे जे हालीच आमचे केंद्राचे मंत्री पार्लमेंटरी अफेअर्स आणि मयनॉरिटी अफेअर्सचे मंत्री किरेन रिजीजी आनी खरें आणि ते बजेटाचेर लोकां कडेन विचार विनिमय खातीर आणि लोकांची काय हे जर असा सजेशन आसा ती पूण पण तांच्या सुद्धा जे पळय हे आसा विजीट कांय बेजबाबदार हे करून विधना करून काँग्रेसीन आपले जे पळय हे आसा म्हणजे हांव ते हे म्हणटा की अशें म्हाका दिसता काँग्रेसचे अध्यक्ष आणि हे काय लिडर असा पळय एक जबाबदार असो विरोधी पक्ष पण एक भूमिका जी जाय ती वाढवण्यात काँग्रेस असमर्थ ठरलेले असा आणि अशा प्रकारची बेजबाबदार विरोधक जे जातात त्यांना रुलींग पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी ताका उत्तर दिवचीच पडटा आणि ते दिवप आमच्या बरोबर आमचे उपाध्यक्ष बाबू कवळेकर आसात आणि त्याच्यानंतर गिरराजपुई वेर्कर तांकां बाबू कवळेकरांक विनंती करता की ताणी हजेर आपले नमस्कार जसं आमच्या सिनियर व्हायस प्रेझिडेंट म्हले त्या प्रमाणे आज आम्ही जे आमच्या आदरणीय केंद्रीय मंत्र्यांचे त्यांची विजीट झाली आणि त्यांनी जे हा प्रॉमिनंट लोक जे आमचे गोयचे सी ए असतले ऍडवोकेट असतले डॉक्टर असतले चेंबर ऑफ कॉमर्सचे लोक असले विविध क्षेत्रातले लोक त्यांना ऍड्रेस केले आणि सविस्तर जे एनडीएचे कार्य एनडीएची कामगिरी आणि खास करून डबल इंजिन सरकारने कसे काम केला कसे कार्य केलं गोया खात गेल्या दहा वर्षांत गोयभर सेंट्रल किती कंट्रिब्यूशन किती, किती निधी पावली असे सविस्तर त्यांनी आपले विचार जाणकार लोकांनी त्यांनी एप्रिशिएट केले सुद्धा उरव असताना चर्चा जाता असताना खरंच सुंदर असे स्पीचांनी केली पण आता काँग्रेस एक पर्शन जे उलट उलोप जे चालू झाले असा ही त्यांची परंपरा म्हणता अशी किती तरी उलोवपा जाईल आणि आज तर हा हो, जो उल्लेख करतो जेणे किती उलोवचा प्रयत्न केला तो केपेजो आयवेले एल्टन डिकॉस्टा तो खरी तरी किती उलोवा जाईल उलयता आज जर गेल्या दहा वर्षाच्या कारकिर्दी भीत जे आदरणी मोदीचे गव्हर्मेंट आणि त्यांनी दिल्ली निधी आणि त्याला लागून जो फेर विकास हो सगळ्या गोयकारांच्या फुडल्यात असा कशा पद्धतीन जे फ्लाय ओव्हर ब्रिज ब्रिज असले मांडवी ब्रिज असले अटल सेतू असतो जे अनेक मनोहर पर्रीकर ब्रिज असतो घेतात घेऊन कामात जाऊची ना इतले प्रोजेक्ट आता गोल्ले असा आणि इतकं चौफेर विकास म्हणजे झालो झाला आणि इतकी असून सुद्धा जे ह्या दहा दहा वर्षाचे काम कम्पेअर केले आणि पहिली जर जे काँग्रेस टायमचे जर करी तर जमीन हसपणचं फरक असा ज्या स्पिडीने आमकां आदरणीय मोदीच्या सरकारा भितर जे धा वर्सां भितर जे निधी मेळ्ळ्या हे कमीत कमी पंचवीस हजार कोटीच्या आसपास निधी आमकां मेळिल्ली आसा आनी ताका लागून जर आज चौफेर विकास जालो जाल्यार खंयच्या तोंडान हे एम एल उलयतात की तेणी उलयता आसतना चुको केली किंवा आनी कितें काँग्रेसचें कितें काम आसा कार्य आसा हेजो उल्लेख केलो आनी धा वर्साच्या कारकिर्दी भितर कशें काम केल्लें आसा हें सगळ्यांच्या दोळ्या फुडें आसा आयज आमी सावथांतले लोक जेन्ना आमी मडगाव सांगून ज्याला आम्ही पहिली पणजी येईल त्याला आमचं पहिली देत दोन वारा आज आम्ही अवघ्या अर्धी वारानंतर मडगाव सांगून पणजी पावतात असो विकास चौफेर विकास झालो असा आणि हो विकास एप्रिशिएट करपाचे प्रत्येक मनशा राजकारण आपले जाग्याचे पण हांगा कितले जावं कितले टिकेट काढपा जाय कितले उलोवपा जाय कितले नेगेटिव्ह उलोवपा जाय खरी ती परिस्थिती घेवपा जाय म्हणून उलोवप असो प्रयत्न जातात एल्टन डिकॉस्टा ही उलोवप उप हे केले आसा की केंद्रीय मंत्री वडील उलयतलो जाल्यार खंय तरी पब्लिसिटी मेळटली असो प्रकार का दिसत किती ह्या तशेंच त्यांनी आसा केले पर सुद्धा स्पीकर हांव चालू असा पण भर एवेरेज एमएलए जाऊन भायर भरून उलय जर तिथे स्पीकरांचे असं त्याला जो एसआय सदस्य असले कारणाने तो हाऊसा विचारला शकत पण थं विचारलाच त्याला बाहेर खैतरी उलव स्पीकर टिक करव आणि प्रसिद्धी मिळव अशी काम केली असा हालीच आमच्या अँटनी बांधवचा जो आमचा अनुसूती जमाचा भाव एस टी बांधव चिल्लर म्हणून परपर पर चिल्लर पर चिल्लर करून ती काहीतरी चीप पब्लिसिटी घेवपाचा प्रयत्न केला आणि व आमचा मिनिस्टर सुद्धा आहे असा इथली मोठे हुद्याचे असा पण तो बुद्धीज असल्या कारणाने मायनॉरिटी मध्ये येतात आणि खरं तर त्याच्यात परत तिथं टिक करत खरी तरी क्वॅलिस काढा तुटी काढा हो प्रयत्न जाता हे वाईट दिसतात ज्याला मोठी मनाली विरोधक पक्षाचे आमदार जर असले तर मोठी मनाली त्यांना त्यांनी स्वागत करता कळपा जाय की बरे काम असतं किंवा बरे काम हे सांगता मोठे धाड जाई असतात ते दाखवली दाखवण्याची गरज असा की ज्या पद्धतीने आम्ही आमचा जो सॉफ्टवेअर विकास झाला तो कोणी डिझाईन करू शकणार मग यात तरी दिसता की ज्यांना आज आमच्याकडे आदरणीय नितीनजी गडकरी रोड ट्रान्सपोर्ट आणि हायवे ज्यांच्या खात्यातल्या पंचवीस हजार कोटीच्या आसपास निधी मेळ्या आणि त्यांनी हाच जाहीर केला आणि फुडारा पन्नास हजार कोटी देतली म्हणून पळयात किती हे जे योगदान दे पण जर फाटल्यान जर पळत जेल इंजिन सरकार काँग्रेसचे असले सकाळ त्या टायमा गोव्या साकून तीन हजाराची पॅकेज मागव झाली एनडीएचे युपीएचे मिनिस्टराकडे तीन हजाराची पॅकेज किती आमकां निधी अपुरी असा कमी असा त्याला तीन हजार पॅकेज दिवची पण प्रोपोजल केंद्रातल्या रिजेक्ट जावन येलो की लहानशा आमी तीन हजार कोटी इतकं अमाऊंट दिवंक शकना काँग्रेसच्या तो तीन हजार कोटी मोठा अमाऊंट पूण आयज आमच्या सरकारांनी केंद्र सरकारांनी एनडीएच्या सरकारांनी पंचवीस हजार कोटीच्या वयर आमकां निधी दिल्ली आसा फरक काम करपाचो तीन हजार कोटी रिजेक्ट आनी पंचवीस हजार कोटी पावली पन्नास हजार कोटी आनी फुडें आणि अशे पद्दतीन आयज आमकां सेंट्रल गोरमेंटचं आदरणीय मोदीचो आदरणीय नितीन गडकरीचा सहकार्य मिळले असा जेणेकरून आजून सोफे विकास खंय तरी पब्लिसिटी खातीर हे कांय गजाली करप हे योग्य नाही जर कोण असा जर चुकीचे असा त्याच्या उल हरकत खंय तरी प्रसिद्धी खातीर इतले सकल पावण्याचे उलोवप हे सारखे अशें अशा दिसता नमस्कार जसे आमचे माजी उपमुख्यमंत्री श्री बाबू यांनी सांगले की आल्टन डिकॉस्ता असू ताने जे कमेंट केल्या जी विधानं केल्या आणि एक आता ट्रेंड झाला म्हणजे पब्लिसिटी खातीर हो ते उलयतात पण म्हाका दिसतात ती स्पेसिफिक जे विषय काढल्या ताणे असत किंवा अमित म्हाका मस्त ताज थोडे उत्तर दिवप गरजेचे असा एक म्हणजे आल्टन सांगतात की काँग्रेस कंट्रीब्युटेड टू गोवा लिबरेशन मुवमेंट तर मला दिसता पहिलो प्रश्न काँग्रेसीक उत्तर जाय की जेव्हा एकोणीशे आम्ही स्वातंत्र्य झाले देश आम्हाला एकोणीसशे एकसष्ट कियाक रावचे पडले आणि नेहरू जो एक ग्लोबल स्टेट्समॅन जाऊन तिने गोय चौदा एडिशनल गुलामीन कियाक दौरले हा उत्तर अटकांना दिवस टॉकींग अबाउट काँग्रेस कंट्रीब्युशन टू गोवा लिबरेशन मुवमेंट आम्ही खूपशा स्वातंत्र्य उलयतना उलयनायकला की जेन्ना ते हेल्प भायर गोयच्या बॉर्डरीचेर सुद्दां तांकां कितलो त्रास म्हाका दिसता उदाहरणां आमकां स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांच्या भुरग्यांनी किंवा हिस्टोरियनांनी सांगल्या तर दिसता लिबरेशन बद्दल काँग्रेस जितली कमी उलय तितले बरे दुसरे ताने म्हणजे तरी गोवा जे म्हणजे मेडिकल कॉलेज कॉम्प्लेक्स बांदलो किंवा मांडवी ब्रिज बांधले तोपर्यंत ते पावले म्हणजे काँग्रेस इतली वर्ष सरकार असून सुद्धा दे हॅड टू गो बॅक टू बिल्डिंग जीएमसी दिसता हेच दाखयता की काँग्रेसी इतली वर्ष सत्तेत राहून सुद्धा कितले कमी कंट्रीब्युशन केला आणि जसे बाबू कवळेकरांनी सांगले की तीन हजाराचो निधी जेव्हा कित्याक काय विचारतले आज तेच केंद्रीय सरकार भारतीय जनता पार्टीचे आसा आणि त्या सदळ रस्त्यावर मदत करता तो करतात एक जुवारी ब्रिज असा तीन हजार कोटी आणि हे डिफरन्स एनडीए आणि युपीएचे असे ती म्हणले की किरण रिजिजू जे ते आमचे नॉर्थ इस्टाचे एक प्रोमिनंट लिडर असतात बुद्धिस्ट समाजाचे प्रोमिनंट लिडर असतात आणि पार्लमेंटरी बरोबरच मायनॉरिटी अफेअर्स ही महत्वाची खाती ते सांभाळतात तर दिसता आर्टन डिकॉस्तान म्हणजे सांगा बाबू हा सांगितलं पण रिअलाइज की इज अ वन टाइम एमएलए आणि म्हणून ह्या फ्रस्ट्रेशन तिथे दिसूक लागला की, की आपण केप्या परत केना जिंकू त्या फ्रस्ट्रेशन पब्लिसिटी खाती हे स्टंट करू लागला असे क्लियर दिसता दुसरे सध्या अमित पाटकर हो विविध स्टेटमेंट देऊ लागला आणि <tom> ते ते फ्रस्ट्रेशन ते जे असं दोन हजार चोवीसचे लोकसभा इलेक्शन जातकूच वाढला म्हणजे खरी, खरी दे वॉन्ट टू बिलीव्ह म्हणजे जसो थर्ड टाइम फेल राहुल गांधीकूय दिसता की दे दे ते जिंकल्यात आणि देव क्रॉस हंड्रेड तशेंच तसेच दिसूंक लागला ताका की तरी त्यांनी एक विजय झाला पण तुम्ही जर आज काँग्रेसीन पळयशात जाल्यार काँग्रेसीचेच लोक पाटतात प्रश्न विचारूंक लागल्यात एक म्हणजे ताणे कुडचड्यावर लीड देऊन शिकली ना म्हणजे फाद्या साखळे जर थिवी लीड मिळू म्हाका दिसता फाटकर मागपाक मागपचं आणि आज काँग्रेसीन होच प्रश्न ते विचारूंक लागल्यात आज तो भारतीय जनता पार्टी रिव्ह्यू मागता काँग्रेसीच एलिस बाकीचे लोक आसा ते विचारतात की काँग्रेसीची रिव्ह्यू मिटींग खे म्हणून अरे जे तुम्ही इलेक्शनान एक लाख धा हजार माता परस फाटी पडले जर ओवरऑल तुम्ही पळयत म्हणजे नॉर्थ गोवान इतले वडले कॅम्पेन म्हणून सांगले आणि शेवटाक ते म्हणजे भाऊन विथ अ बिगर मार्जिन उत्तरूय पाटकारान दिवपाक जाय आणि आज काँग्रेसवाले कडेन मागतात म्हणजे तरी काँग्रेसीचे बाकीचे युवा नेतृत्व फुडें येतले म्हणून ताणें खलप प्रमोट केलो काय आणि हे हांव म्हणलं जे आमचे आयएनसीचे लिडर आसात ते आज उलोवंक लागल्यात आणि दिसता पाटकर हजे पहिले उत्तर तांका दुसरे पाटकर हाका राजकीय अनुभव कमी असा हे सगळ्यांना खबर असा पण ताजी भरगेपणही दिसून येता काल जेणे ट्वीट केला तातूंत तो म्हणटा की दोन हजार बारांत बीजेपी केम टू पॉवर थ्रू बॅकडोर एंट्री म्हणजे काँग्रेस सरकारच्या फेल्युअराचेर आणि मनोहर भाईच्या प्रॉमिसर चेअर सरकार एकवीस सीट घेऊन कितक्या तरी नंतर आहिले फुल मेजॉरिटी सरकार जर बॅकडोर झाल्यास राजकारणात बाकीचे किती हे मला दिसता पाठकारण उत्तर दिवस ताणे मला दिसता ही भुरग्यापणा लॅक ऑफ मेच्युरिटी असा पण तो डिस्प्ले बंद करता दोन हजार बारा म्हणजे तो मायनिंग बिझी असतो म्हणजे ताजे तुम्ही जर पर्सनल वेबसाईट सुद्धा पळशा स्पीक्स मोर अबाउट मायनिंग देन इज सोशल वर्क आणि ताज्या खातीर ताका राजकीय गजालींचो विसर पडला दुसरे ताणें म्हला की अंडर बीजेपी ट्युरिजमाचो इम्पॅक्ट झाला म्हणून आसा जेन्ना दोन हजार पहिल्या फाटी सरकार म्हाका दिसता पंचवीस लाख सुद्धा ट्युरिस्ट गोयात येणाले तोच नंबर सबसिक्वंटली वाढून वाढून म्हणजे ऑलमोस्ट नाईंटी फाय पर्सेंट ऑफ गोवा टूरिजम हेज ग्रोन अंडर बीजेपी आणि हे स्टेटिस्टिक्स दाखयतात म्हाका दिसतं अजय पाटकरांना उत्तर दिवस आज सिझन असो ऑफ सिझन असो टुरिस्ट भर संख्येन गोयात येतात आणि इतके असताना जर ताका हे दिसना जाल्यार म्हाका दिसतं ताणें आपलें फ्रस्ट्रेशन दाखोवप बंद करपाक जाय दुसरें जें आसा तें म्हाका दिसता आज खंय तरी काँग्रेस एक, एक एक्टिविजम म्हणजे ते एक्टिविस्ट कशे वागूंक लागले तशें म्हाम्रे सरान सांगलें की तुमक मेंडेट मेळा बसपाचो तेन्ना तुम्ही कन्स्ट्रक्टिव्ह ऑपोजिशन म्हणून कॉन्स्टंट इलेक्शन मोड सोडून गोयच्या हिता खातीर लोकांच्या हिता खाती आणि दिसून येता की सत्ताधारी पक्षाचे लोक लोकांचे विषय घेवन येतात आणि हे ऑपोजिशन आसा ते लिडर ऑफ ऑपोजिशन खरं कोण हे दिसता जितलो कॉन्ट्रोवर्शियल विषय घेऊन मेळटा ते घेऊ लागल्या आणि हे एक महत्वाचा विषय असा दुसरे हावे लास्ट प्रेस कॉन्फरन्सक सांगले की एक नव टूल किट तयार केला ऑपोजिशन की नॉर्थ गोवा वर्सिस साऊथ गोवा करत म्हणजे आज जे गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष आणि आमदार विजय मोपा सरदेसई पॅरानॉर्मल एक्टिव्हिटीज असा काय असो एक एकमल कमेंट असा आणि खरी फटींग न्यूज लोकांमध्ये भय घालो आणि त्या हातून मोपा जर किंवा प्रॉब्लेम झाले जर झाले तर म्हाका दिसतं हे नॉर्थ वर्सीस साऊथ करपाचे प्रयत्न ऑपोजिशनात बंद करपात जाय आणि आज तुम्ही मुद्दाम पळयात म्हणजे आमचे राज्यसभा खासदार आणि भारतीय जनता पार्टी गोय प्रदेशचे अध्यक्ष श्री सदानंद शेट कानवडे हांका जेन्ना जेन्ना पार्लमेंटल विषय करपाक चान्स मिळव ताणी खूप महत्वाचे विषय घेतले सगळ्यांनी पहिला ताणी विषय घेतलो तो एसटी रिझर्व्हेशनचा ती दुसरा विषय तो जर भारतीय म्हणजे भारतात ओलंपिक्स झाले जर गोयात स्पोर्ट्स फेसिलिटीज इतकं हो बरं आसा हो डबल इंजिनाच्या मार्फत स्पोर्ट्स फेसिलिटीज असा ताजोय उपयोग जो ऑलिंपिक्स गोयम किंवा पार्ट ऑफ ऑलिंपिक्स टू एंजीन गोवा असे महत्वाचे विषय घेतले तिथे आणि विषय घेतला की गोची जी प्राचीन मंदिर आसा ती आंतरराष्ट्रीय स्तर कसे प्रमोट करू शकता काय आणि इन स्टार कॉन्ट्रास्ट काँग्रेस साऊथ गोवा एमपी जे प्रोजेक्ट कंप्लीट झाल्या तिर खरी विरोध करत बिझी असा तर माका तुमच्या मार्फत ऑपोजिशनाक एकूच रिक्वेस्ट करू की कन्स्ट्रक्टिव्ह ऑपोजिशन जाऊचे जनतेचे विषय घेऊचे आणि हे जे आयटन डिकॉस्ताची फकणं करता आणि जे सेन्सलेस कमेंट म्हाका ते आणि बंद तुमचे प्रश्न घेता धन्यवाद नाही वागणूक प्रश्न जर कवळेकरांना विचारला चढ बरं जातो पण आय एम गोईंग बाय द सेंटीमेंट ऑन द ग्राउंड जो सांगता आणि पळात एक अँथनी बार्गोज सारख्या एस टी चिल्लर म्हणपापर्यंत एक फक्त फ्रस्ट्रेटेड आणि ज्या आपली पराभव दिसून लागला कमेंट करू शकता तीने एक कमेंट की जर स्टेटवू मिळले प्रमोद सावंत हे सरपंच असतात म्हणून दिसता जे हो कमेंट मारता ते ब्लॉक प्रेझिडेंट सुद्धा जावचे नाशिले भारतीय म्हणजे तांजे खातीर म्हाका दिसता गोयकारांनी जो एफर्ट केला तो म्हणजे इट वॉज अ पिपल्स विक्ट्री आणि वी आर प्राऊड अबाउट दॅट पण शेवटाक असले त्यात मग स्टेटवूड असत असले फ्रिव्हलस कमेंट करत म्हणून सांगता की ऑपोजिशन जनतेचे विषय घेऊच्या परस हेडलाईन किरण जातली हातून चढ इंटरस्ट असा आणि जसे हा म्हणले की जे आमचे रुलींग एम एल बघायचं जनतेचे विषय घेता आणि हे फक्त कोण बरे कमेंट मारून कसं मिडिया कवर जातलो तिरुच त्यांचे लक्ष जे पळय आज आमचं प्रेस कॉन्फरन्स जे आता ते स्पेसिफीक वेगळे हे पण जे तो संदा टॉपिक उलयता म्हणून त्याचे जे आमचं सरकार जे ते लोकांच्या विरोधात वचून कसली गजा करतो केली केले ना आणि टॉपीक टॉपिक ते किती जाऊ सरकार सगळीच लोकांबरोबर असतं जनते बरोबर असतात लोकांक नाका असलेली गजाल सरकार करतो अशा केलं जर ताज एक क्लेरिफिकेशन चीफ मिनिस्टर ऑफिस ऑलरेडी काढला ती जी स्पीच सर्क्युलेट झाली डेट वॉज नॉट द स्पीच दॅट वॉज रेंट आउट तर ते पॉइंट सनबन मेन्शन नीति आयोगाच्या स्पीचीत नाशि आणि जर जायला हा सीएम ऑफिसाक परत रिक्वेस्ट करता की ती स्पीच मिडियाकडे घालची पण जी सत्तावीस पानांची स्पीच झाल्या द फायनल स्पीच वॉज तेरा पानाची जी माननीय मुख्यमंत्र्यांनी वाचली तातून सन्मानाचं मेन्शन ना आणि मला नाही एक हायक चढ झाला म्हणजे इव्हन हातून साऊथ गोवान सुद्धा आता सध्या रेस चालल्या की सन्मानक गाडी मारून कशी मिडिया कवरेज घडव आणि हे हाय जाता जसं जसं असले इव्हेंट लागी आता एक कलेक्टरांना रिप्रेझेंटेशन देतात प्रेस नोट काढतात आणि कवरेजीची हा गॅरंटी असते तर मला दिसता ताच्या खातीर तो विषय चढ झाला पण जसे बाबू सरांनी सांगले जे जनतेचे हे असतात विष ती दोरूनच सरकार निर्णय घेतला थँक्यू